हॅलो, नमस्कार. कसे आहात? आज मी बनवणार कोळंबीची चटणी. हे बघा, याला लागणारे साहित्य: 1 वाटी खोबरं, 2 टोमॅटो, 2 फोडणीला लसूण, कढीपत्ता, धने 1 चमचा, 2 कोकमा, 1 चमचा हळद आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, तेल, मिरची. आता आपण हे साफ करूया. आपण हे बघा असे, हे बघा असे साफ करायचे. हे बघा असे साफ करायचे असे. हे बघा असे वडायचे त्याची शेपटी. आणि इथे असा काळा दोरा असतो, तो काढायचा, नाहीतर तो खाल्ला ना का पोटात दुखतं ते. हे बघा, हा बघा कसा काळा दोरा आहे, हा बघा, हा बघा, हा वडायचा, हा बघा हा काळा दोरा असतो, तो काढून टाकायचा, नाहीतर ते असं ठेवल्यावरती ना ते पोटात दुखतं मग तसं खाल्ल्यावरती. आता मी स्वच्छ करून घेतले, हे बघा धुवून स्वच्छ घेतले, 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे. आता मी हे 2 टोमॅटो आहेत कापून घेते, असे जाड कापायचे वाटण्यासाठी, असे असे जाड कापायचे. आता मी यांचं वाटण तयार करते. हे बघा असे एकत्र घेऊन असे वाटण तयार करते मी यांचं. मिरची पण वाटते, हे खोबरं घ्यायचं, थोडेसे टोमॅटो घ्यायचे, लसूण घ्यायचं, असं थोडं थोडं करून वाटायचं. ओलं खोबरं आहे म्हणून थोडं पाणी घालायचं आणि वाटायचं. हा बघा आता हा मसाला तयार केलाय वाटण. आता मी फोडणी घालते. कढई तापली, आता तेल घालते. तेल तापलं, आता लसूण बारीक केली, आता टाकते फोडणीला. टाकते कढीपत्ता. नंतर लाल झाला, लसूण लाल झाली, आता टाकते मसाला फोडणीला.
अशी तेलात थोडीशी परतवा जरा फोडणी. असा मसाला आहे ना हा वाटण तो परतवा थोडासा तेलामध्ये. आता टाकते पाणी. मसाला जरा शिजून दे, त्याच्यानंतर मग तो कोलमी सोडायची त्याच्यात. जरा हे खतखत होऊ दे जरा मसाला. हे बघा मसाला खतखतलो. आता मी त्याच्यात कोलमी सोडते. हे बघा, त्याका आता 10-15 मिनिटं लागेल शिजू. थोडंसं खतखतलं का नंतर मीठ टाकायचं. आता मी मीठ घालते. 2 कोकमा घालते बघा, जास्त नाही घालायचे कोलमीमध्ये, 2 कोकमा घालायचे, जास्त नाही घालायचे. आता शिजली, 10 मिनिटं लागेल शिजायला. शिजले काय मग ते बघा आता झालंय बघा. आता मी गॅस बंद करते. हे बघा कसं मस्तपैकी बघा, असं तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.